गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल माय मोगाचो मोगाचो यकार तर आयज असा शुक्रवार आणि आय दिसभरात किती किती जाता ते तुमका कळतलेच तर ब्लॉक शेवटपर्यंत पहा आज आम्ही करुया मटार कचोरी बरे हांगा हांवें दोन वाट मैदो घेतलो इल्लो ओवो घातलो तुमच्या चवीनुसार मीठ घेपचे हंगा हाव एक बारीकशी वाटी तेल घेतलेले असा हे मात्र गरम केले आणि घातले तुमच्याकडे गावटी तूप असा जे ते तुम्ही गरम करून घालू शकता त्याच्या ते तसे घातले नी की कचोरी जी असा ती क्रिस्पी जाता तिका लागून आता हे सगळे नी आमकां मिक्स करपा जाय करण इले, इले उदक घालून याचो एक हार्ड डो तयार करुया आमचो डो तयार असा आता आम्ही एका धाकून दोया एका कपड्या आणि आता आम्ही स्टफिंगची तयारी करूया हांवें एक व्हडली वाटी मटार घेतलेले असा हे आमकां मिक्सरात घालून जाय हे हांवें उकडू बी काय ना बेश्टे आसा हे हांगा हांवें अर्धे जिरे कोथमिरे आणि बडी शेप घेतली हो असा इल्ले इल्ले घेतले माझ्याकडे ऑलरेडी एक चमचो इतले हो मसाला कुटलेलो असा पण तो मातो कमी पडता म्हणून आणि हवे इल्ले इल्ले करून भाजता बरे हे मात्र भाजपा जाय आणि तुम्हाला मिक्सरात जाता जर मिक्सरात घाला नी असे खलबत्त्यात कुठू शकता हवे खलबत्त्यात कुटलो हो मातो गरम करून मस आयो नी की गॅस बंद करपाचो आणि हो खलबत्त्यात घालून कुटपाचो हंगा आमचा मसाला तयार असा आता आम्ही पुढची प्रोसेस करूया अंगावेन दोन चमचे तेल घातलेले असा आता आम्ही जे मसाले कुटले नी ते घालूया माचे हलकेशे फ्राय करप ते एक चमचो लाल तिखट एक चमचो गरम मसाल त्याचबरोबर एक चमचो चाट मसाला पाव चमचो हळद चवीनुसार मीठ आता हे सगळे एकजीव करपचे हंगाम मसाला बऱ्यापैकी भाजलो गेलो असा आता आमी हे जे वाटलेले आशिल्ले न्ही मटार ते घालूया आणि सगळे एकजीव ज्यात इल्लेशे उदक घालपाचे चड ना सामके इल्ले क्याक ना सकल चिटाकतले हे सगळे सारण त्या लागून आता हे आम्ही सगळे एकजीव करूया हो आपल्या सारणाां बरे बाइंडिंग जाय येऊप लागून हे चण्या पिटी घेतली दोन चमचे आणि आता भाजपा हलकी भाजप लागून लाून ही सैडिकच भाजता इल्ली मात्शी वास सुटासर सूट, भाजपा जाय चड कर्प जायना मोस्टली आणि हे सगळी एकजीव करुया हांगा आमचे कचोरीचे सारण तयार आसा आता कोथमीर घालूया बारीक चिरलेली आणि हांगा आमचे पिटी तयार आसा आता आम्ही इलेले गुळे करूया आणि कचोरी करपाक घेऊया पहिले तुम्ही पहिले असतं पीठ मात हार्ड आशिले आता मे सॉफ्ट झाल्या आता असेच आमक पीठ जाय आता आम्ही याचे गुळे करूया हंगा गुळे तयार असा असेच जाय आम्हाला गुळे आता आमकां सारण भरपा गुळ्यात बरे मोदकाचें सारण आमी भरतात तसे आनी ह्यो गुळो न्ही असो गोल करपाचो आणि मदलो जो भाग न्ही तो मातसो दाट दवरुपाचो जेणे करून आमच्या जे सारण असा हे फाटपाना पिनपाना आणि कितें जातलें तुमगेलें सारण येवपाना हो तेका लागून पूण मागेले हे करताना न्ही एक, करता करता एक मिस्टेक जाली ती तुमकां दाखयता असे सुद्धा जाऊ शकता हांवें इतले भरले तरी मागेले फुटले एकदम फुटले फुगले त्या लागून आसतले आय डोंट नो पण ते झाले आणि कितें झाले फुडे तेही ते दाखयता तुमकां ताका लागून बरे रेसिपी करता फक्त रेसिपी दाखोवपाची नसता जी मिस्टेक जाता ती दाखोवपाची असा बरे हें पळया हांवें एकूच चार घातले एकदम आणि त्यातले जे दोन आशिले नी ते सामके असे फुलले आणि दोन अशीले ते मरे आशिले आता कित्याक झाले पीठ फुगीर अशीले तेका लागून झाले की हांवें मागेले जे सारण ते चढ भरले देवजणां पळया हंगा मेरे हांव समके खूश आशिल्ले बरे जाली कचोरी म्हणून आणि जशी पळटी केली नी कचोरी तुम्ही पळोव शकता ही सामकी ओपन जाल्ली अशे ही एकूच नी अजून एक आशिल्ली ती ही सुद्धा पया तुम्ही आणि ही एक कचोरी ही सारकी जाल्ली आणि दोन कचोऱ्यो माझ्यो सामक्यो अश्यो ओपन जाल्ल्यो तर अशें सुद्दां जाता मागीर बाकीच्यो ज्यो कचोऱ्यो केल्यो पळय आमी ते सारके जाल्यो फस्ट uh, कचोरी आशिल्ली अशी, अशी मिस्टेक जाल्ली माझी uh, तुमच्या वांगडा सुद्धा असे जाता झाले मला सांगा तुम्ही केन्ना अशी कचोरी केली ज्या बरे मोस्टली uh, माझ्या कचोरीत असले क्रॅक येना फस्ट टाइम आयली पण तुमक जे बरे असा ते दाखता ज्या वाईट असं ते कियाक दाखवू तेही दाखव तुम्ही पळया कचोरी पूण बरी खस्ता अशी कचोरी जाल्ली बरे हे खूब खूप जाल्ल्यो भितरले जे स्टपींग आशिले न्ही ते बेस्ट आशिल्ले आणि ही ज्यो आसा तिखी मिठी चटणी हांवें घरा केली तुमकां जर हेची रेसिपी जाय जाल्यार कमेंट करा आणि ही रेसिपी तुमकां कशी दिसली कमेंट करून नक्की सांगा दनपार जाल्ली असा आणि म्हागेलें जेवण झाले आई गे, चिकन केले बरे प्लेटींग तुमकां मागीर दाखयता बरे आजची रेसिपी तुमकां कशी दिसली कमेंटात नक्की सांगा आ, सो येस चीत सलाड आणि चिकन आणि लिंबू पाणी या जेवायला बरें हांगा सांज झाली असा आणि हा आता दिनेशाली वाट प तो देवळात गेलो ताका लागून तर मित्रांनो सकाळी हांव सामकें फ्रेश आशिल्लें आता सामकें डावन झाले असा कारण डीश सोंपलो आणि मागेली एनर्जी सुद्धा सोपली तेका लागून बरे आय होप तुमकां आजची रेसिपी आज सो छोटस व्लॉग आवडला असतो आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मिळ्या फुडल्या ब्लॉगात देव बरे करो गुड नाईट